Preview.
palghar जिल्ह्यात नवरात्रीच्या निमित्ताने देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. या शारदीय नवरात्रीनिमित्त सर्वत्र नवदेवी दर्शनासाठी तसेच आराधना करण्यासाठी केळवे येथील शीतलाई, वडराई येथील महिकावती महाकाली, दापोली येथील रेणुका माता, पालघर येथील अंबा माता मंदिरामध्ये मोठ्या संख्येने भाविकांची अलोट गर्दी दिसून येते. देवीच्या वेगवेगळ्या रूपांचे दर्शन घेण्यासाठी नवरात्रीच्या निमित्ताने आरती, पूजा, भवन इतर धार्मिक विधीत भाग घेण्यासाठी भाविक श्रद्धेने उपस्थित राहतात. महिकावती मंदिराचे पुजारी मयूर पारायणे तसेच दापोली सरपंच हेमंत संखे यांनी रेणुका देवीचा महिमा पार्श्वभूमी सांगितली आहे. शुभम पाटील, तालुका प्रतिनिधी, पालघर.
नमस्कार. अ, आपण आता दापोली येथील अ, रेणुका माता मंदिरात अ, इथे उभे आहोत. रेणुका मातेचं हे अ, रूप आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. अत्यंत तेजस्वी असा चेहरा असलेली ही रेणुका माता नवसाला पावणारी माता म्हणून ह्या भागात प्रचलित आहे. रेणुका मातेचं एवढं भव्य दिव्य मंदिर ह्या परिसरात अ, फक्त दापोली येथेच आहे आणि प्रत्येक अ, भक्तांना इथे दर्शनानंतर तिच्या दर्शनानंतर जे अ, तिचे जे अ, त्यांची श्रद्धा जी आहे त्या श्रद्धेच्या स्वरूपात त्यांना त्या अ, मातेचा प्रचिती येत असते. त्याच्यामुळे इथे अ, अनेक भक्तगण ह्या वर्षभर इथे येत असतात. तसंच ह्या नवदुर्गेच्या उत्सवाच्या दरम्यान, शारदीय नवरात्राच्या उत्सवाच्या दरम्यान अनेक भाविक अ, पुणा, मुंबई, नाशिक आणि ह्या परिसरातून मोठ्या संख्येने इथे येत असतात. आणि अ, कालच जवळजवळ दहा ते बारा हजार भक्तगणांनी अ, इथे अ, ह्या मातेच्या अ, दर्शनासाठी गर्दी केली होती आणि अत्यंत अशी जागृत ही देवी आहे. आणि मी अ, सगळ्यांना आव्हान करेन की एकदा ह्या मातेचं दर्शन घेऊन त्या मातेच्या दर्शनाची प्रचिती प्रत्येक भक्तगणांनी घ्यावी.
नमस्कार. आपण महिकावती मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. महिकावती देवीचा कालखंड हा फार पौराणिक आहे. राम लक्ष्मणांना बळी देण्यासाठी म्हणून इकडे आणलेलं होतं. या ठिकाणी मही आणि अहिरावण ह्यांचं साम्राज्य होतं. ते इकडेच अधिपती होते. ते जेव्हा राम सीतेचा रावण पळवून येतो तेव्हा वनवासामध्ये असताना राम आणि लक्ष्मण हे दंडकारण्यामध्ये येतात. दंडकारण्य म्हणजे आजचं आपलं नाशिक. नाशिकच्या ठिकाणी येत असतात. त्यावेळेला त्यांना अहिमन राक्षसांना कळते की रामाचे शत्रू आपल्या शोधा सीतेच्या शोधामध्ये येत आहेत. त्यामुळे ते रा अहिरावण आणि महिरावण ते नाशिकमध्ये दंडकारण्यामध्ये जातात आणि राम लक्ष्मणाला मोहिनी अस्त्र टाकून त्यांना ते या आपल्या या नगरीचं नाव पूर्वी महिनगर होतं, महिदेवाची राजधानी म्हणून.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.